नमस्कार, जिल्हा परिषद नांदेड.
हां, नमस्कार सर.
नमस्कार.
सर, जिल्हा परिषदेचे ग्रामसेवक आहे आणि आरोग्यसेवक आहे, ते परीक्षा केव्हा होईल सर?
ते कोर्टाचा निर्णय चालू आहे, ते झाल्यानंतर होईल बघा.
ओके, म्हणजे तुमच्या स्तरावरून I B P S कंपनीला असं काही लेटर वगैरे पाठवलं असं काय आहे का काही?
काही नसते ते, कोर्टाचा निर्णय आल्यावर मग हे होईल.
म्हणजे पेसा क्षेत्राच्या भरतीच्यामुळे निर्णयामुळेच अडकून आहे का?
हो, कोर्टात गेलेत ना लोक, त्यामुळे.
Okay
ठीक आहे.
okay sir, okay, thank you sir.
Hello, नमस्कार, जिल्हा परिषद.
हां, लातूर ना जिल्हा परिषद सर?
होय.
सर, आरोग्यसेवक आणि ग्रामसेवकची परीक्षा केव्हा होईल सर?
एक तारखेला फोन करा, माहिती मिळून जाईल.
एक तारखेला का? ओके, चालेल चालेल, ठीक आहे सर.
हॅलो.
हॅलो.
हां, बोला.
हां, जिल्हा परिषद सोलापूर ना?
हां, जिल्हा परिषद.
सर, ग्रामसेवक आणि आरोग्यसेवकची परीक्षा केव्हा होईल सर?
काय बोलताय?
ग्रामसेवक आणि आरोग्यसेवकची परीक्षा केव्हा होईल?
हां.
केव्हा होईल, टाइम टेबल केव्हा येईल?
हां, आपलं जिल्हा परिषदची वेबसाईट आहे, त्याच्यावरती सर्व दिलेलं आहे.
ओके
जसं जसं वरून अपडेट येतील ना, त्या पद्धतीने त्यावरती डिस्प्ले होत जाईल, त्याच्यानुसार समजेल.
ओके, असं आहे का? तुमच्याकडे काय अपडेट नाही का?
नाही, वरून जसंही आपल्याला काही भेटेल ना, आपण त्या पद्धतीने डिस्प्ले करतो जिल्हा परिषदच्या वेबसाईटवर.
ओके ओके, चालेल चालेल, ठीक आहे सर.
हां.
हॅलो.
हॅलो, जिल्हा परिषद अहमदनगर ना?
हो.
सर, ग्रामसेवक आणि आरोग्यसेवकची परीक्षा केव्हा होईल सर, टाइम टेबल वगैरे?
परीक्षा?
हां,
कसली परीक्षा?
ग्रामसेवक आणि आरोग्यसेवक जिल्हा परिषद.
आमच्या वेबसाईटलाच येईल.
ओके, वेबसाईटला जाईल का?
तसं काही निश्चित, हां, निश्चित नाही सांगणार.
मग तुमच्या तुमच्याकडे काय अपडेट आहे का ऑफिशियली काही?
नाही नाही, ऑफिशियली काय.
Okay okay, thank you sir. Hello.
Hello.
हां, जिल्हा परिषद यवतमाळ ना?
हो हो, बोला.
मॅडम, ग्रामसेवक आणि
रिझल्टबद्दल सध्या अपडेट नाही आहे काहीच आणि परीक्षेबद्दलही अपडेट नाही आहे.
कोणती कोणती?
नाही नाही, परीक्षा आणि रिझल्टबद्दल सध्या काहीच अपडेट नाही आहे. जी अपडेट आहे ती तुम्हाला वेबसाईटवर दिसेल, बघा.
Okay okay, thank you madam.